सर्वप्रथम माझ्या लाडक्या बहिणीला मी नमस्कार करतो. माझे बांधव, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फलटण शहराचे ज्येष्ठ नगरसेवक, ज्यांनी या घराने नगराध्यक्षपद भोगलंय, नगरसेवक पद गेले 30-35 वर्ष फलटणच्या राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत. त्याचबरोबर कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांच्याबरोबरही त्यांनी त्यांच्या तरुण वयामध्ये एकत्र काम केलेलं होतं आणि या फलटण शहरासाठी एक नवीन टीम त्यावेळेस सुद्धा त्यांनी तयार केली होती. त्याच पद्धतीनं आता विक्रम भैया, आमचे ॲडव्होकेट रणजित भैया हे सुद्धा त्याच पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. अतिशय आपल्या कुटुंबावरती, तुमच्या सर्वांवरती त्यांचं मनापासून ते प्रेम करतात आणि ते प्रेम खऱ्या अर्थाने आज आम्हाला समोर दिसलं. भैया, आपण जेवढं कुटुंबावरती प्रेम करता तेवढंच ह्या सगळ्या कुटुंबावरती आपलं प्रेम दिसतंय. या प्रेमापोटीच ह्या सगळ्या माझ्या भगिनी, माझे बांधव इथं जमलेत. आम्हाला खूप अभिमान आहे. कैलासवासी हिंदुराव नाईक निंबाळकरांच्या पासून आम्ही त्यांच्याकडून बरंच तुमच्याबद्दल अण्णा ऐकलं होतं. तुमचं प्रेम, तुमची ताकद, तुम्ही केलेला संघर्ष, त्यावेळेस जे प्रस्थापित होते त्यांच्या विरोधात तुम्ही उभा केलेला संघर्ष आम्हाला त्यांनी, नेत्यांनी आम्हाला याच्यापूर्वी बऱ्याच वेळा सांगितलं की काही झालं तरी छातीचा कोट करून नेत्यांच्या पुढं अण्णा कायम उभे असायचे आणि कसलीही अडचण आली तर त्या अडचणीला तोंड देण्याचं सामर्थ्य अण्णांच्याकडे होतं. आणि त्यांच्याबरोबर आज आमचे नेते आमच्या बरोबर नाहीत, पण नेत्यांचे सहकारी, नेत्यांचे मित्र, नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे त्यांचे सहकारी मित्र त्यांच्या बरोबर आता आम्हाला काम करायला मिळणार आहे, म्हणून आम्हाला खऱ्या अर्थानं आनंद आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आपलं सरकार युतीचं सरकार आहे. आपल्याला सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये सरकार आपलं आहे. ज्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना आपल्या सुरू आहेत. राज्य सरकारच्या जेवढ्या आपल्याला महिलांना तुम्हाला माहित आहे, लाडकी बहिणीचे सगळे पैसे मिळतात का, ते आपल्या आपल्या सरकारने दिलेले आहेत. 1500 रुपये दर महिना आपलं सरकार आपल्याला देतं. रेशनिंग फ्री मिळतं का आपल्याला? रेशनिंग फ्री सुद्धा आपलं सरकार आपल्याला देतं. बांधकाम कामगार असेल तर त्याच्या लग्नाचा खर्च, मुलीच्या शिक्षणाचा खर्च, भांडी, त्या कामगाराला सगळ्या योजना, दवाखान्याचा खर्च सगळं सरकार मोफत करतं. आयुष्यमान भारत असेल, पीएम किसान असेल, प्रत्येक योजना आपल्या सरकारच्या 350 योजना आपल्यासाठी सरकारने सुरू केल्या. वयोश्री योजना आहे. एखादा वयस्कर कुटुंब असेल तर 50-65 वर्ष वय जर माझ्या आजी आजोबाचं वय असेल तर त्याला चष्म्याचा खर्च सुद्धा सरकार देतं. काठी टेकायची, काठी जर काठी घेऊन चालायचं असेल, वॉकर घेऊन चालायचं असेल, त्याला सुद्धा पैसे 3000 रुपये दर वर्षाला आपलं सरकार आपल्याला देत असतं. एवढा बारीक सारीक विचार करून सरकार आपल्यावरती आपल्या त्या गोरगरीब लोकांसाठी प्रयत्न करत असतं आणि गोरगरीब लोकांसाठी देण्याचा प्रयत्न करत असतं. दुसरं कुठलंही सरकार आपल्याला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुणीही दिलं नाही आपल्याला. एवढं हे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, हे सरकार आपल्या गोरगरिबांसाठी झटत असतं. आणि विरोधकांनी त्याच्यावरती बरंच काय उठवलं होतं की सरकार बंद, ही योजना बंद करेल, ती योजना बंद करेल. लाईट बिल आता आपली ज्यांना शेती आहे त्यांना माहित आहे, 3 HP ते 7.5 HP पर्यंत लाईट बिल आपल्या सरकारने माफ केलेलं आहे. एसटीसाठी अर्ध तिकीट माझ्या महिलांसाठी दिलेलं आहे. अशा असंख्य योजना, म्हणजे आता तुम्ही एखाद्याचा किरसुनीचा धंदा असेल तर त्याला 1 लाख रुपये आपल्याला 5% दरानं आपल्याला सरकार आपल्याला देतं. ते फेडलं तर परत अजून 1 लाख रुपये देतं. जसं 5 लाख रुपयापर्यंत आपलं सरकार आपल्या गोरगरीब लोकांसाठी मदत करत असतं, विना कुठला सातबारा न घेता. म्हणजे असं हे सरकारच्या मोदी साहेबांच्या योजना आहेत, अजितदादा पवार साहेबांच्या योजना आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या योजना आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या योजना आहेत. म्हणून आपण आता ह्या विचाराला बरोबर घेऊन त्या विचारासंग आपण आता आपण सगळे आला आहात. या भागातला फलटण नगरपालिकेमध्ये आपण आता ह्या 15 ते 20 दिवसात 16 कोटी रुपये आता टाकले. त्याच्या अगोदर आपण 70 कोटी रुपयाचा जो पालखी मार्ग आहे शहरातला तो आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर शासकीय इमारतीकडे हजारो कोटी रुपयाचे आपण फलटण शहरामध्ये काम आणतोय. हा आपला शेजारून जाणारा कॅनॉल आहे, त्याचं आता अस्तरीकरणाचं काम चालू आहे. तुमच्या इथं जे घाण होणार आहे, पाणी जे वायफट पाणी जाणार होतं ते सगळं थांबणार आहे. स्वच्छ कॅनॉल होणार आहे, परिसर आपला स्वच्छ होणार आहे. त्याचबरोबर इथं आपण चांगल्या पद्धतीचं कॅनॉलच्या शेजारी गार्डन, जसं बारामतीत तुम्ही गेलाय का कधी, बारामतीतला कॅनॉल बघितलाय का, त्या पद्धतीचा आपला कॅनॉल, त्याच्यासाठी आपण 115 कोटी रुपयाचं काम आपण आता नवीन सुरू करणार आहे. मग अशा अनेक योजना सरकार आपल्याला जे काय आपल्याला देता येईल, जे काय आपल्यासाठी आम्हाला करता येईल ते रणजितदादांच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, आमच्या स्वरूपराजांच्या माध्यमातून, भैयासाहेब आहेत आमचे, सगळेच मान्यवर उपस्थित आहेत, रामभाऊ आहेत आमचे, डीके अण्णा पवार साहेब आहेत, म्हणजे आता कुणाचं नाव बुरवणे सर आहेत, आमचे सर्व जे जे आमच्या बरोबर माझ्या बरोबर आले, तर काल आमचे सनीभाई आमच्या बरोबर आले, ते आमचे चांगले सहकारी, म्हणजे काल त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात प्रवेश करून आपली ताकद वाढवण्याचं काम केलं. आज हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तुमच्या माध्यमातून, अण्णांच्या माध्यमातून, विक्रम भैयांच्या माध्यमातून मला जी ताकद आज इथं दिसली ती खरंच कौतुक करण्यासारखी ताकद आहे. आणि जो विश्वास आहे, तुम्ही जो टाकलेला विश्वास आहे तो आम्ही कुठेही कमी पडून देणार नाही. अण्णाचा मान सन्मान ह्याच्या पूर्वी कधी झाला नाही, ह्याच्या पूर्वी कधी झाला नाही, त्याच्यापेक्षा जास्त आमच्याकडे अण्णांचा मान, आमचे गुरु म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर घेऊन जातो. त्यांना तोच अर्ज नेत्यांच्या बरोबरीनं काम करणारा एक आमचा म्हणजे जे गुरुवर्यासारखं ज्यांना अनुभव आहे, राजकीय अनुभव असणारा आमच्या अण्णा, त्यांना निश्चितपणानं त्यांचा मान सन्मान आमच्यामध्ये आमच्या रणजितदादा राखतील. मी स्वतः आम्ही आमदार म्हणून तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी राखेन. आमचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे नेते स्वरूपराजे खर्डेकर त्याच पद्धतीनं त्यांचा मान सन्मान राखण्याचा प्रयत्न करतील. विकास कामासाठी तुम्ही बरोबर आलात. ह्या भागातलं विकास काम कुठलंही थांबणार नाही. जे काय विकासासाठी रस्ते लागतील, लाईट लागेल, सुशोभीकरण लागेल, ज्या काय मागण्या आपल्या असतील अण्णा, ज्या इथं काय राहिल्या असतील त्या निश्चितपणानं आपण पूर्ण करण्याचा मी शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
ज्यांनी प्रवेश केला ते विद्यमान नगरसेवक सनी आयवळे, त्यांच्याबरोबर त्यांची सर्व सहकारी, मागच्या आठवड्यात 15 दिवसात ज्यांनी प्रवेश केला बुरुंगले सर, आणि आज या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सर्वांचे ज्येष्ठ असणारे दिलीप सिंह भोसले साहेब, या ठिकाणी डीके अण्णा आहेत, माजी सभापती रामभाऊ ढेकळे, शेजारी उपस्थित असणारे अण्णांचे भाऊ आणि या ठिकाणी माझे धाकटे बंधू अभिजित भैया, पत्रकार बंधू. एक आगळा वेगळा या ठिकाणी मलाही कधी वाटत नव्हता असा एक पहिलाच प्रवेश मी माझ्या आयुष्यातला असा बघतोय की जो विश्वासावर, शब्दावर आणि या ठिकाणच्या भागाच्या प्रगतीसाठी या सोमवार पेठेमधला जो काही डेव्हलपमेंटसाठी हा प्रवेश आज या ठिकाणी झाले. महायुतीतर्फे या प्रमुख घटक म्हणून मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. निवडणूक ही वेगळ्या टप्प्यावर आम्ही समाट करण्याचा भैयासाहेब असतील, मी असेल, आमदार साहेब असेल, आम्ही प्रयत्न केला, मार्ग काढण्याचे प्रयत्न झाले, पण या ठिकाणी काही गोष्टीवर औषध नसतं. पण माझी सर्वांना या ठिकाणी विनंती असणार आहे, मी त्या तिथंही त्यांनाही विनंती करून आलेले की ह्या निवडणुकीत आता पुलाच्या पलीकडे जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही कुणी येणार नाही. अण्णांनी काल शब्द दिला की निवडणुकीमध्ये कुणाला गालबोट लागणार नाही, त्याची जबाबदारी, निवडणूक शांततेत पार पाडण्याची जबाबदारी खरं तर विक्रम भैयांना घ्यावी लागणार आहे. या ठिकाणी माझे सहकारी अशोकराव जाधव कुठे आहेत? अशोकराव मागे काय अशोकराव असतील, नगरसेवक सचिन आयवळे असतील, यांनी या प्रवेशामध्ये महत्वाची भूमिका पार पाडली. आणि याची सुरुवात कुणी केली, याच्यामध्ये मनात जुळवण्याचं काम कुणी केलं, तर मग जाकीरभाई कुठे गेले? तर जाकीर सावकार यांनी याच्यामधली भूमिका बजावली. या ठिकाणी जो कालचा प्रवेश अशोकराव या ठिकाणी आलेले आहेत, बरेच वर्ष महत्वाची भूमिका बजावतात आणि लांब लांब थांबतात. त्या ठिकाणी अशोकरावचं मी या ठिकाणी स्वागत करतो, जाकीरभाईंचं स्वागत करतो. या दोघांनी कुटुंबाचे एक घटक म्हणून कायम भूमिका बजावत आलेले आहेत. आणि फलटण शहर आपल्याला हे बघायचं नाही की आपण वॉर्डात काय करतोय, बाहेर काय करतोय. फलटण शहर आपण एकमुखी 27-0 करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर नगराध्यक्षाची निवडणूक होणार आहे आणि सर्वांनी मिळून सोमवार पेठेमध्ये 2, 3, 4 गट असले तर सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे की नगराध्यक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर मतदान होईल. तुम्ही सर्व यात सहमत आहेत का? आणि मला माहिती आहे, मी अण्णांना आज नाही ओळखत, मी लहान असल्यापासून अण्णांशी बोलत आलोय, बघत आलोय. अण्णांचा शब्द त्या शब्दावर मार्केटमध्ये हुंडी चालते. म्हणजे एखाद्याचा शब्द विकला जाऊ शकतो एवढा शब्द किमती असणारा, शब्दाला मानणारे कुटुंब. ज्या वेळेस आमची चर्चा झाली, शिवरूपराजे होते, मी होते, मी म्हटलं जीव गेला तरी शब्द न बदलणारा माणूस म्हणजे इथं अण्णा आहे. आणि निश्चितपणे फलटणचं भवितव्य घडवण्यामध्ये, तालुक्याचं भवितव्य घडवण्यामध्ये, या संपूर्ण माढा मतदारसंघाचं भविष्य घडवणाऱ्यामध्ये ही सर्व व्यासपीठावरची मंडळी, मागं असणारी मंडळी, अगदी बुरुंगले सरांपासनं अगदी रामभावांपर्यंत आणि अगदी अण्णांचा धाकटा बाप्पा त्यांच्या शंकरांनापर्यंत सगळ्यांची या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. फलटण शहर बदलायला आपण निघालेले, भांडणं लावायला नाही, भांडणं मिटवायला निघालेले. हे निवडणूक भांडणं होऊ नये, वाद मिटावे यासाठी प्रचंड प्रयत्न झाले आणि माझा शेवटपर्यंत तोच प्रयत्न राहणार आहे की वाद मिटावे. शहरामध्ये या ठिकाणी जेव्हा सनी आयवळेंचा प्रवेश ठरला होता त्या ठिकाणी सचिन आयवळे सर कुठे आहेत? सर मी सचिन आयवळे सरांचं मनापासून कौतुक करतो. फोनवरनं फक्त त्यांना सांगितलं की सनी मेंबरला त्या ठिकाणी जिथं तुम्ही तयारी केलेली आहे, सचिन सरांनी 2ची तयारी गेले 6-7 महिने प्रॉपर जेव्हा पणे करत होते, नियोजन सगळं केलं. आणि मी त्यांना फोन करून सांगितलं की सनी मेंबर आज इथं पक्ष आपल्याला वाढवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय, राजांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय आणि सनी मेंबरच्यासाठी त्यांनी शब्द टाकलाय. सचिन आयवळे सरांनी मला सांगितलं तुम्ही शब्द दिलाय का? मी म्हटलं तुम्हाला विचारून शब्द देणार आहे, देऊ का शब्द? त्यावेळेस सनी जर गट वाढत असेल, पक्ष वाढत असेल आणि फलटणचं चांगलं होत असेल तर मी उभा राहो न उभा राहो, त्या ठिकाणी सनी मेंबर आणि माझी ताई सुपर्णा ताई त्या ठिकाणी त्यांचा प्रवेश करा आणि मी मागं हटतो, अशी भूमिका घ्यायची. सचिन मेंबरने भूमिका घेतली. आता त्यांना मागं हटवून देत नाही एवढी गोष्ट वेगळी, पण भूमिका घेणारी माणसं त्या ठिकाणी असतात. या ठिकाणी सुद्धा मार्ग निघत नव्हता. अण्णांनी आणि विक्रम भैयाने या ठिकाणी मार्ग काढला, तोडगा निघाला. आणि तोडगा निघाल्यानंतर अण्णा, मी तुम्हाला सांगतो, गेले 8-10 दिवस मी जरा बेचैनीत होतो. काल शांतपणे मला जेव्हा यांचा निरोप आला की आम्ही आमच्या पद्धतीने तोडगा काढतोय, तोडगा निघाला, दुपारनंतर आनंदाचं जेवण केलं, निवांत 2 तास थांबलो. की गेल्या 15-20 दिवसामधला सर्वात शांततेचा समय आजचा माझा दुपारचा होता. कारण अण्णांचा काळ आमच्या वाईट काळामध्ये, चांगल्या काळामध्ये अनेक लोक असतात, वाईट काळाचं सोबती हे अण्णांनी बघितलंय. जे प्रसंग मला माहिती आहेत ते प्रसंग कोणालाच माहिती नाहीत आणि फक्त त्या प्रसंगामुळं नेहमी मला या कुटुंबाच्या बद्दलची वेगळी भावना, मला मध्यंतरी विक्रम भैया आजारी होते, मला कळलं, मी खूप त्याचा राजकारणाचा काय संबंध नाही, पण माझ्या कुटुंबातली माणसं या ठिकाणी तब्येतीचा त्रास आहे काय, मी म्हटलं पहिल्यांदा भेटायला जायचं. आणि आपली राजकारण वेगळं, बाकीचे कोण वेगळे, आणि त्या पद्धतीने सुद्धा जेव्हा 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 व्यक्तिगत कुठला प्रसंग आला त्यावेळेस मला अण्णांचा नेहमी फोन होत होता की असं करा, तसं करू नका. राजकारणात त्यांनी कधी मदत केली नाही, पण अडचणीच्या काळामध्ये मार्ग दाखवण्याचं काम त्यांनी कुटुंबातला ज्येष्ठ सदस्य असल्याप्रमाणे केले. आणि म्हणून मला कधी घर कधी परक वाटलं नाही आणि एक एकत्र येण्याचा आनंद असतो तो फक्त मला आज या ठिकाणी जाणवू शकतो, कारण माझ्या वडिलांच्या बरोबर हातात हात घालून काम करणारा नेता जेव्हा माझ्या बरोबर भविष्यात काम करण्यासाठी आम्ही एकत्र येत आहोत त्याचा आनंद हा वेगळा असतो. निश्चितपणे मी या ठिकाणी सोमवार पेठेमधल्या या सर्व या ठिकाणी फिरंगाई मातेच्या समोर साक्ष देऊन सांगतो की जी कामं फलटण शहरामध्ये होतील त्याच्यापेक्षा आमदार श्रीयुत सचिन पाटील साहेब, तालुका अध्यक्ष शिवरूप राजे यांनी याच्यातली प्रमुख भूमिका पार पाडली. या कुटुंबाच्या येण्यामुळं महायुतीची ताकद फलटण माझ्या अनेक वर्षाचे ऋणानुबंध असणारे अण्णांचा आणि माजी नगरसेवक विक्रम भैयाचा महायुतीमध्ये आज.